बळीराजाला वाऱ्यावर सोडलं, महिला पोलीस सत्ताधाऱ्यांपुढे सुरक्षित नाही, एवढे हे नालायक सरकार आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचा संताप. सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं, बेरोजगारांना सोडलं, अनेक निर्णय फिरवले, कंत्राटी पद्धतीने ज्या कंपन्यांना काम दिलं त्यांना स्थगिती दिली, पुन्हा काम सुरू केलं, बेरोजगारांची प्रचंड मोठी फसगत केली. पोलीस महिला अधिकारी सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या पुढे सुरक्षित नाही, त्यांचाही विनयभंग केला जातो आहे. त्यामुळे सरकारच्या चहापाण्यावर आम्ही बहिष्कार टाकायचं ठरवलं आहे आणि एवढं नालायक सरकार महाराष्ट्राच्या इतिहासात झालेलं नाही, अशी कडवी टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्यभरात केली आहे. राज्यभरात हिंदी सक्ती, शक्तीपीठ महामार्ग, शेतकरी कर्जमाफी अशा अनेक प्रश्नांवरून विरोधक आक्रमक झालेले आहेत. दरम्यान महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनापूर्वी विरोधकांनी पत्रकार परिषद घेत सरकारवर हल्लाबोल केलाय. महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला तीस जूनला सुरुवात होते आहे. सरकारने शेतकऱ्यांना संपूर्णतः वाऱ्यावर सोडलेलं आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देतो असं सांगितलं आणि आता समितीने मत बसवलेत. बळीराजाला फसवण्याचं पाप करणारं हे सरकार आहे. ज्या बळीराजाचं अन्न खाता त्यालाच म्हणतात तुला अंगावर घालायला कपडे आम्ही दिले, तुझ्या पायातल्या चपला आम्ही दिल्या, अशा प्रकारची भाषा वापरत शेतकऱ्यांचं आव्हान करणारं, अपमान करणारं सरकार आहे, असं वक्तव्य माजी मंत्री असलेल्या लोणीकरांकडनं झालंय. अशा मनोवृत्तीच्या, विकृत मनोवृत्ती असणाऱ्या सरकारच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला आम्ही जाणार नाही, असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
शेतकऱ्यांची संपूर्णतः कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं आणि आता समिती नेमत बसले. म्हणजे बळीराजाला फसवण्याचं पाप करणारे हे सरकार आहे. ज्या बळीराजाच्या भरोशावर खातात आणि त्या बळीराजाला म्हणतात तुझ्या अंगावरचे कपडे आम्ही दिलेत, तुझ्या पायातले चपला आम्ही दिलेत, तुझ्या बापाला दिलं, तुझ्या मायला दिलं, अशा प्रकारचे घाणेरडी भाषा वापरून समस्त शेतकऱ्यांचा अवमान करणारे सरकार आहे. की खरं तर हे वक्तव्य माजी मंत्री असलेल्या लोणीकरांनी केलं आणि या संदर्भातली पुढची भूमिका आमची काय राहील ते आम्ही ठरवू. पण अशा मनोवृत्तीच्या, विकृत मनोवृत्तीच्या विचार असलेल्या सरकारच्या चहापाण्याला जायचं का? राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. रोज खून होत आहेत, बलात्कार होत आहेत, काही कायद्याचा धाक राहिलेला नाही, पोलिसांचा धाक राहिलेला नाही आणि हे सरकार मस्तपणे मस्तगुल होऊन टक्केवारी आणि जिल्हे वाटण्याच्यासाठी एकमेकाशी भांडत आहे. वाट्यावरून भांडणं सुरू झालेले आहेत तिघांचे आणि वाटा मिळवण्यासाठी कुठल्याही स्तरावर जाण्याची मानसिकता यांची दिसते आहे. म्हणजे एकमेकाच्या खात्यावर, निधीवर डोळा ठेवून आहेत.
हे डोळा ठेवून यासाठी आहेत की यांना डोळा मारून घ्यायचा आहे, म्हणून एक दुसऱ्याच्या खात्यावर यांना जनतेच्या कामावर डोळा ठेवायचा, जनतेच्या प्रश्नावर यांचा डोळा नाही आहे. यांचा डोळा कुठे आहे तर निधीवर डोळा आहे. अधिकाधिक निधी मिळवायचा आणि त्यातून आपली टक्केवारी काढायची. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात आला आणि त्यामध्ये प्रचंड नुकसान झालं. दोन वर्षापासून एक रुपयाही शेतकऱ्याला मिळालेला नाही. या सगळ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसानीचं पैसेच मिळत नाही. आणि मग अशा सरकारच्या चहा पाण्याला काय जायचं आम्ही, ज्यांना महिलाचं संरक्षण करता येत नाही, ज्यांना कायदा सुव्यवस्था नीटपणे हाताळता येत नाही, ज्या भ्रष्टाचारामुळे प्रचंड अखंड बुडालेलं हे सरकार आहे. तुम्हाला माहीत असेल की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर तीन हजार कोटी रुपयेचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला दिसून आला. म्हणजे तीन हजार कोटी रुपये त्याच्यावर ब्र काढायलाही तयार नाही. इथे कुठलंही काम पैसे दिल्याशिवाय होत नाही. खालून वरपर्यंत निधी मिळवायची असेल तरी टक्केवारी मोजावी लागते, तरच मंत्रालयातून पैसे सोडले जातात. अशा म्हणजे आपण पाहिलंय की कांदा उत्पादक शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं, हमी भावाचा पत्ता नाही, कापसाला भाव मिळत नव्हता, सोयाबीनला भाव नाही. या मधातल्या पावसानं दडी मारल्यामुळे कापसावर वाणी नावाची किडी आली आणि ते प्रचंड उगवलेलं कोंब फस्त करून गेली. कुठलेही पंचनामे नाहीत किंवा मदतीचा त्यामध्ये कुठेही प्रावधान नाही. म्हणून अशा या सगळ्या अनेक प्रश्न आहेत की ज्यामध्ये या सरकारने सत्तेवर आल्यानंतर जनतेला वाऱ्यावर सोडलंय, बेरोजगारांना वाऱ्यावर सोडलंय, अनेक निर्णय फिरवलेत. खाजगी कंत्राटी पद्धतीनं ज्या कंपन्यांना काम दिलं होतं त्याला स्थगिती दिली, परत ते काम पुन्हा सुरू केलं आणि सगळ्या बेरोजगारांची फसगत चालली. प्रचंड मोठ्या प्रमाणावर कंत्राटीकरणाचं काम सुरू झालं. ज्या राज्यामध्ये पोलीस, महिला अधिकारी सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या पुढे सुरक्षित नाहीत, तिचा सुद्धा विनयभंग केला जातो. म्हणजे इथपर्यंत हिंमत या सगळ्यांची गेलेली आहे. म्हणून आम्ही या चहा पाण्याच्या काम कार्यक्रमावर बहिष्कार टाकायचं ठरवलं आहे. अनेक मुद्दे आहेत, तुम्हाला त्याचं निवेदन सगळ्यांना त्यानंतर मिळणारच आहे. पण इतका नालायक सरकार महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झालं नाही. हे सरकार अशा पद्धतीचं सरकार आपल्याला बघायला मिळत आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.